2025 मधील सर्वोत्तम फ्रँचायझी व्यवसाय. या फ्रँचायझी बिझनेसच्या नावावर लोकांच्या मनात पहिला विचार येतो की एक अपफ्रंट गुंतवणूक करा आणि मग घर बसल्या दर महिन्याला 2 ते 3 लाख येतील आरामात. पण ही सत्यता खूप वेगळी आहे. 2025 मध्ये फ्रँचायझी व्यवसाय चालवणं हे पूर्ण वेळ व्यवसायापेक्षा कमी नाही आहे. फ्रँचायझी बिझनेसमध्ये इतके प्रॉब्लेम्स असतात, जसं की चांगले स्टाफ मिळवणं, त्यांना ट्रेनिंग देणं, मार्केटिंग करणं, चांगली लोकेशन शोधणं इत्यादी. आणि जर चुकून तुम्ही चुकीच्या फ्रँचायझीमध्ये अडकलात तर लाखो रुपये बुडू शकतात. अलीकडे 2024 मध्येही असं बऱ्याच लोकांचं झालं. सोशल मीडियावरही खूप व्हायरल झालं होतं. तर अशा परिस्थितीत एक जेन्युइन फ्रँचायझी आयडिया शोधणं खूप क्रिटिकल होऊन जातं, जिथे कमीत कमी त्रास होईल. टेन्शन घेऊ नका. या व्हिडिओमध्ये मी 5 आयडिया सांगणार आहे ज्या 100% जेन्युइन आहेत आणि त्याचबरोबर हेही सांगणार आहे की तुम्हाला किती पैसे लागतील आणि तुम्ही महिन्याला किती कमवू शकता. पर्याय 1, लेन्स कार्टची franchise. यार, भारतात चष्म्यांची मागणी रोज वाढते. आज प्रत्येक 3 मध्ये एक व्यक्तीला चष्मा लागतो आणि लेन्सकार्ट या क्षेत्रातील सर्वात मोठा ब्रँड आहे. स्टायलिश फ्रेम्स, मोफत डोळ्यांची तपासणी आणि टेक ड्रिव्हन शॉपिंग अनुभव. आता लेन्सकार्ट तुम्हाला एक संधी देतोय स्वतःचं एक लेन्सकार्ट franchise स्टोअर सुरू करण्याची. बाकी सगळं विसरा, आधी आवश्यक गोष्टी समजून घ्या. स्टोअर सेटअपसाठी तुम्हाला 30 ते 35 लाख रुपयाची गुंतवणूक करावी लागेल. यात franchise फी 2 लाख रुपये समाविष्ट आहे. हे पैसे स्टोअरचे इंटिरियर्स, डोळ्यांची तपासणी करणाऱ्या उपकरणांमध्ये, IT setup, स्थानिक मार्केटिंग आणि सुरुवातीच्या कार्यपूंजीमध्ये जातील. सर्वात मोठा प्लस पॉईंट म्हणजे तुम्हाला स्टॉक आधी खरेदी करावा लागत नाही. फ्रेम्स आणि लेन्सेस कन्साइनमेंटवर मिळतात. विकले तरच पैसे जातात. डेड इंटरेस्टचं टेन्शन नाहीये, रॉयल्टीचं टेन्शन नाहीये. तुम्हाला प्रत्येक विक्रीवर 25 ते 30% कमिशन मिळतो. सोपा मॉडेल आहे. लेन्स कार्ट कडून 70 ते 75% किमतीने माल घ्या, MRP ला विका, मार्जिन तुमचं. कमाईबद्दल बोलायचं झालं तर एक सरासरी लेन्सकार्ट स्टोअर 8 ते 10 लाख विक्री दर महिना करते. चांगल्या लोकेशनवर 12 लाख प्लस ही होऊ शकतं. नॉर्मल परिस्थितीमध्ये विक्री 9 लाख, कमिशन 2.2 लाख, खर्च म्हणजे भाडं प्लस पगार प्लस बिल्स 1 ते 1,20,000, निव्वळ नफा 1 ते 1.5 लाख दर महिना. आणि जेव्हा बिझनेस स्केल होतो तेव्हा 2 ते 3 लाख दर महिना नफा बनवणं शक्य आहे. इन्व्हेस्टमेंट परत मिळवण्याची वेळ 2 ते 3 वर्षे आहे, पण लोकेशन चांगलं असेल आणि तुम्ही ॲक्टिव्ह असाल तर 18 ते 24 महिन्यातही पैसे निघू शकतात. यासाठी तुम्हाला स्पेस लागते 300 ते 500 square foot, malls, high street किंवा गर्दीच्या मार्केटमध्ये. ग्राउंड फ्लोअर आणि चांगला फ्रंटेज हवा चालत्या ग्राहकांसाठी. स्टाफिंग सोपी आहे. एक सर्टिफाईड ऑप्टोमेट्रिस्ट आणि 1-2 विक्रेते पुरेसे आहेत. लेन्सकार्ट ट्रेनिंग देतो आणि हायरिंगमध्येही मदत करतो. एकंदरीत जर तुम्ही एक ऑर्गनाइज्ड, टेक ड्रिव्हन आणि लॉंग टर्म ग्रोईंग बिझनेस शोधत असाल जिथे ब्रँडची ओळख चांगली आहे आणि मार्जिनही छान आहे, तर लेन्सकार्ट एक सॉलिड पर्याय आहे. पर्याय दुसरा, अमूलची franchise. अमूल किती प्रसिद्ध ब्रँड आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. अमूलचे प्रोडक्ट्स त्यांच्या क्वालिटीसाठी ओळखले जातात, त्यामुळे इथे प्रोडक्ट्स विकण्यात कोणतीही अडचण येणार नाही. यासाठी तुम्हाला किमान 100 ते 300 स्क्वेअर मीटरचे आउटलेट लागेल आणि त्यावर किमान 1 ते 1.5 लाखाचे रिफर्निशिंग खर्च येईल. अमूलच्या फ्रँचायझीमध्ये तुम्हाला त्यांचे प्रोडक्ट्स विकून तुम्ही कमिशन कमवू शकता. उदाहरण, अमूल आईस्क्रीमला सुमारे 20% मार्जिन आहे, तर दुधाच्या पाऊचला फक्त 2.5% मार्जिन आहे. पिझ्झा, चॉकलेट सारख्या बेकरी प्रोडक्ट्सला सुमारे 50% मार्जिन आहे. franchise सुरू करताना वन टाइम सिक्युरिटी डिपॉझिट द्यावा लागतो. केवळ मिल्क आउटलेट उघडल्यास 25,000चं डिपॉझिट आणि 50,000चं इक्विपमेंट, फ्रीज वगैरे. आईस्क्रीम पार्लरसाठी ₹50,000 डिपॉझिट आणि 1,25,000चे इक्विपमेंट. अमूलच्या प्रोडक्टची मागणीच इतकी आहे की यात कमाईची संधी थोडी जास्तच असते. चांगले आउटलेट्स 3 ते 4 लाख रुपये दर महिना कमवू शकतात. अप्लाय करण्यासाठी अमूलचा टोल फ्री नंबर आहे 02268526666 वर कॉल करा. बाकी डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. पर्याय 3, पेपर फ्राय स्टुडिओ franchise. आज भारतात फर्निचरचा मार्केट झपाट्याने वाढतोय. नवीन घरं, घरांची सजावट आणि पेपर फ्राय हा मार्केटमध्ये मजबूत ब्रँड बनलाय. पेपर फ्रायचं मॉडेल सोपं आहे. फिजिकल स्टुडिओ जिथे ग्राहक फर्निचर बघू शकतात, डिझाईन आयडियाज घेऊ शकतात आणि नंतर ऑनलाईन ऑर्डर देतात. आता पेपर फ्राय तुमच्या पुढे franchise स्टुडिओ सुरू करण्याची संधी देतोय. रिक्वायरमेंट बाबत बोलायचं झालं तर दोन पर्याय आहेत. ॲक्सिलरेटर स्टुडिओ, 15 लाख इन्व्हेस्टमेंट, 400 स्क्वेअर फूटचं लहान सेटअप. व्हेंचर स्टुडिओ, 30 ते 35 लाख इन्व्हेस्टमेंट, 1000 स्क्वेअर फूटचं फुल शोरूम. गुंतवणुकीचा बहुतांश भाग इंटिरियर्स आणि डिस्प्ले फर्निचरमध्ये जातो. मोठा स्टॉक काय ठेवावा लागत नाही. सर्व ऑर्डर्स ऑनलाईन पूर्ण केल्या जातात. यात रॉयल्टी नाहीये. प्रत्येक ऑर्डर्सवर तुम्हाला 15 ते 25% कमिशन मिळतं प्रोडक्ट कॅटेगरीनुसार. आणि कारण स्टॉक ठेवावा लागत नाही, वर्किंग कॅपिटलही कमी लागतो. उदाहरणार्थ, जर तुमचा स्टुडिओ दर महिना 15 लाख विक्री करतो, 25% कमिशन म्हणजे 3,75,000ची कमाई. खर्च किती? भाडं प्लस पगार प्लस युटिलिटीज, 1,20,000. निव्वळ नफा 2.5 लाख दर महिना. रेट ऑफ इंटरेस्ट बद्दल बोलायचं झालं तर छोट्या स्टुडिओसाठी 12 महिने आणि मोठ्या स्टुडिओसाठी 18 महिने पेपर फ्रायच्या म्हणण्यानुसार. प्रत्यक्षात 18 ते 24 महिन्यात इन्व्हेस्टमेंट परत येते. जागा लागते 400 ते 1000 square foot. Furniture market, home decor परिसर, मॉल्स, हाय स्ट्रीट्स हे सगळे योग्य पर्याय आहेत. स्टाफिंग साधा आहे, एक मॅनेजर आणि एक दोन sale person. Pepper fries training देतो प्रोडक्ट्स व सिस्टमसाठी. पूर्वीचा अनुभव गरजेचा नाही. एकूणच पेपर फ्राय franchise हे अशा लोकांसाठी उत्तम आहे ज्यांना कमी स्टॉक, जास्त मार्जिन आणि ब्रँड बेस्ड बिझनेस हवा आहे. जर तुम्हाला इंटिरियर्स व फर्निचरमध्ये रस असेल तर हा एक छान लॉंग टर्म सेटअप असू शकतो. पर्याय चौथा, ब्लिंकिटची franchise.
भारतामध्ये क्विक कॉमर्स मार्केट झपाट्याने वाढतोय. पुढच्या 10 वर्षात हा मार्केट किमान 15 ते 20 पट वाढेल असा अंदाज आहे. अशा वेळी या मार्केटमध्ये सहभागी होणं खूपच फायद्याचं ठरू शकतं. ब्लिंकिट हा क्विक कॉमर्स स्पेसमधील सर्वात मोठा खेळाडू आहे. सध्या भारतात त्यांचे जवळपास 1000 डार्क स्टोअर्स आहेत आणि लवकरच ते हा आकडा 10,000 पर्यंत पोहोचवण्याचा प्लॅन करतायत. डार्क स्टोअर म्हणजे असं वेअरहाऊस जे फक्त ऑनलाईन शॉपिंगसाठी वापरलं जातं. म्हणजे ब्लिंकिटचा डार्क स्टोअर म्हणजे त्याचा सगळा माल त्या डार्क स्टोअरमध्ये ठेवलेला असतो. तर ब्लिंकिट इथे तुम्हाला ही संधी देतोय की ब्लिंकिटसाठी डार्क स्टोअर चालवण्याची तुमच्याकडे किमान 2000 स्क्वेअर फूटची जागा असावी, ज्यामध्ये किमान 9 फूट उंची असावी. त्याचबरोबर 40 बाईकसाठी पार्किंग स्पेस, 30 किलो वॉल्ट विजेचा कनेक्शन आणि प्रॉपर्टीमध्ये 2 बाथरूम्स असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे किमान 15 लाखांची पुंजी किंवा लोन घेण्याची क्षमता असावी, जी इनिशियल मालासाठी लागेल आणि त्याचबरोबर 30 लाखाची बँक गॅरंटी द्यावी लागेल. तर साधारणपणे 50 ते 60 लाख रुपयांची गुंतवणूक आहे आणि स्वतःची जागा हवी. कमाईबाबत बोलायचं झालं तर तुम्हाला मासिक उत्पन्नावर एक ठराविक टक्केवर कमिशन मिळतो, जो 3% ते 5% असतो. एक सामान्य स्टोअरचं आपण उदाहरण घेऊ शकतो. दररोज 1000 ते 1500 ऑर्डर्स, सरासरी ऑर्डर मूल्य 400 रुपये पकडूया, म्हणजे एक महिन्यात साधारण 1 कोटीचं बिझनेस होऊ शकतं. त्यावर 4% कमिशन धरलं तर 4 लाख कमाई होऊ शकते. पण कारण स्टोअर चालवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, त्यामुळे तुमचा दर महिन्याचा खर्च 1.5 ते 2 लाख रुपये गृहीत धरून तुम्हाला चालावंच लागेल. म्हणजेच निव्वळ नफा तुमचा होईल 1.5 ते 2 लाख दर महिना. तर 50 ते 60 लाखांच्या गुंतवणुकीवर दरवर्षी किमान 15 ते 20 लाख कमवता येतील. हे आकडे खूप कन्झर्वेटिव्ह घेतले आहेत, प्रत्यक्षात हे यापेक्षाही जास्त होऊ शकतात. पर्याय पाचवा, सबवेची franchise. सबवे हा भारतातील एक असा QSR brand आहे जो सगळ्यांना माहिती आहे आणि खास गोष्ट म्हणजे याचा मॉडेल स्मॉल फॉर्मॅट आणि कमी खर्चिक आहे. सँडविचेस, सलाड्स आणि कस्टमायझेशनचा कॉम्बो, ज्याचा क्रेज अर्बन इंडियामध्ये स्पष्ट दिसतो. जर तुम्ही सबवेचं आउटलेट सुरू करण्याचा विचार करत असाल तर चला आकडे बघूया. franchise सुरू करण्यासाठी एकूण 25 ते 30 लाखाची गुंतवणूक लागते. यात 6.5 लाख franchise फी आहे. उर्वरित पैसे इंटिरियर्स, किचन सेटअप, सुरुवातीचा स्टॉक आणि सायनेजमध्ये जातो. आउटलेट लहानच असतो, 200 ते 350 स्क्वेअर फूट पुरेसा असतो. किऑस्क, मॉल फूड कोर्ट किंवा हाय स्ट्रीट वरील दुकान, सगळे पर्याय ओपन आहेत. सेटअपचा खर्च जागेनुसार बदलतो, पण रॉयल्टी थोडी जास्त आहे. प्रत्येक महिन्याला विक्रीच्या 8% रॉयल्टी आणि 4.5% ॲड फंड द्यावा लागतो. कमाईबाबत बोलायचं झालं तर एक चांगल्या लोकेशनवर असलेलं सबवे सरासरी 8 लाख विक्री करतं. ग्रॉस प्रॉफिट मार्जिन 45 ते 50%, म्हणजे 8 लाख विक्री केली तर 4 लाख रुपयाचं ग्रॉस प्रॉफिट. त्याचं भाडं लागतं 75,000. स्टाफमध्ये 5 ते 6 लोक, खर्च 1 ते 1.5 लाख, रॉयल्टी/ॲड फंड 1 लाख रुपये, निव्वळ नफा 1.5 ते 2 लाख दर महिना. आणि जर जागा चांगली असेल तर 2.5 लाखांपेक्षा जास्त तुम्ही कमवू शकता. ROI 2 ते 3 वर्षात मिळतो लोकेशननुसार. ऑपरेशन सोपं आहे, शेफ लागत नाही, ठरलेली रेसिपी, ठरलेली तयारी असते. सबवे स्टाफ व फ्रँचायझी दोघांनाही ट्रेनिंग दिली जाते. स्वच्छता, फूड प्रेप, सेवा सर्व गोष्टींसाठी 5 ते 6 लोक लागतात 2 शिफ्ट चालवण्यासाठी. आणि जर तुम्ही थोडं ऍक्टिव्ह असाल तर डेली मॉनिटरिंगने चांगला कंट्रोल व बचत होऊ शकते. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ब्रँडची ओळख खूप स्ट्रॉंग आहे. विशेषतः ऑफिस, कॉलेज आणि मेट्रो शहरांमध्ये ग्राहक आधीच ब्रँड्सवर विश्वास ठेवतात आणि कस्टमायझेशनचाही क्रेज खूप आहे. तर यार, हे 5 आयडियाज होते फ्रँचायझीचे, जिथून तुम्ही आरामात महिन्याला 2 ते 3 लाख रुपयाचं उत्पन्न मिळवू शकता. आम्ही या व्हिडिओमध्ये प्रत्येक आयडियाज थोडक्यात सांगितले. जर तुम्हाला एखाद्या आयडियावर सविस्तर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.